पापर्डे तालुका पाटणगावचे सुपुत्र युवराज देसाई याची सहाय्यक राज्यकर आयुक्त वर्ग एक पदावर नियुक्ती. सेवानिवृत्त कृषी पर्यवेक्षकाच्या मुलाने घातली वर्ग एक पदाला गवसणी. पाटण तालुक्यातील पापर्डे गावचे सुपुत्र व सध्या शिवाजी हाऊसिंग सोसायटी येथे वास्तव्यास असलेले युवराज बाजीराव देसाई याची सहाय्यक राज्यकर आयुक्त वर्ग एक या पदावर नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जानेवारी तेवीसमध्ये घेतलेल्या परीक्षेत युवराज देसाई याने हे यश संपादन केले आहे. युवराज देसाई याचे प्राथमिक शिक्षण नूतन मराठी शाळा कराड तर माध्यमिक शिक्षण टिळक हायस्कूल येथे झाले आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ सायन्स येथे आणि B E mechanical Sinhagad college Lonavala येथे पूर्ण झाले आहे. युवराज देसाई याने महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेसाठी D Y S P Amol Thakur, scholar अकॅडमीचे शंकर देसाई व वडील सेवानिवृत्त कृषी पर्यवेक्षक बाजीराव देसाई यांचे मार्गदर्शन घेतले होते. युवराज हे गोवामुक्ती स्वातंत्र्य सैनिक अप्पासो केशव देसाई यांचे नातू आहेत. युवराज देसाई यांची सहाय्यक राज्यकर आयुक्त वर्ग एक पदावर नियुक्ती झाल्याबद्दल D Y S P Amol Thakur, खासदार श्रीनिवास पाटील, पापर्डे ग्रामपंचायतीचे सदस्य विक्रम देसाई, सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय कराड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्याच्या या यशामध्ये त्याचे आई-वडील, बहीण, नातेवाईक, मित्र परिवार यांचे मोलाचे योगदान लाभले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.